गुरुवारी पाणी कपात, देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी निर्णय. शुक्रवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार. शिक्षक भरती प्रक्रियेला मुहूर्त सापडला. एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी भरती होणार. पदव्युत्तर विधी अभ्यासक्रमाच्या द्वितीय सत्र परीक्षेचा निकाल रखडला. दोन महिन्यांनंतरही निकालाची प्रतीक्षा. सरकारी नोकर भरती परीक्षेत पेपर फुटी आणि कॉपीसारखे गैरप्रकार आढळल्यास गुन्हेगारांना एक कोटींचा दंड आणि दहा वर्षांचा कारावास. नागपुरात आदिवासी गोंड गोवारी आंदोलकांचं आमरण उपोषण सुरूच. उपोषणाचा आजचा बारावा दिवस. मुंबई पालिकेतल्या अकरा मंड्या आता दिसणार सुंदर. पालिका करणार एकशे पाच कोटींचा खर्च. मुंबईतल्या डेब्रिजचा प्रश्न लवकरच निकाली लागणार. पालिकेकडून दोनशे तीस कोटींची तरतूद. महिलांच्या सुरक्षेसाठी रेल्वेचा तिसरा डोळा. लोकलच्या चारशे एकवीस तर मेल एक्सप्रेसच्या एक हजार सातशे बासष्ट डब्यांमध्ये सीसीटीव्ही तैनात. नेरूळ जेटी ते मुंबई दरम्यान जलवाहतूक सेवा सुरू करण्याच्या हालचाली सुरू. सिडकोकडून खासगी संस्थांचा शोध सुरू. मुंबईतल्या महामार्गांसह इतर ठिकाणी ग्रीन कॉरिडॉर विकसित करण्याचा निर्णय. पाच लाख बांबूंची लागवड होणार. पनवेल चिपळूण आणि रत्नागिरी विशेष मेमू सुरू. एकतीस मार्चपर्यंत प्रत्येक रविवारी गाडी धावणार. लातुरातील बोधेनगर भागात मद्यधुंद कार चालकाची गाड्यांना धडक. सुदैवानं कुणालाही इजा नाही. गाड्यांचं मात्र अतोनात नुकसान. नाशिकच्या सिडको परिसरात खून. डोक्यामध्ये फरशा घालून हत्या. आरोपी पोलिसांच्या ताब्यात. नाशिकमध्ये संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज पौषवारीचा उत्साह. त्र्यंबकनगरीत लाखो वारकरी दाखल. सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल परिसरातल्या बेकायदेशीर गाळ्यांवरती मनपा प्रशासनाची धडक कारवाई. सहा अनधिकृत गाळे हटवले. सोलापूर जिल्ह्यातील बंद असणारे सेतू कार्यालय होणार सुरू. सेतू कार्यालय चालवणाऱ्या गुजरात इन्फोटेक कंपनीला सामाजिक संघटनांचा विरोध. ज्ञानवापी प्रकरणी आज दोन महत्त्वाच्या सुनावण्या. तळघराचं पुरातत्व विभागातर्फे सर्वेक्षण करण्याची याचिका आज वाराणसी कोर्टात, तर पूजेविरोधात मुस्लिम पक्षकारांची याचिकाही आज येणार कोर्टासमोर.
किंग चार्ल्स तृतीय यांना कॅन्सर झाल्याचं स्पष्ट, ब्रिटनच्या राजघराण्याच्या प्रवक्त्यांची माहिती.